मी शिवाजी शिंदे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये आज रोजी चोवीस लाख सोळा हजार तीनशे पंचेचाळीस एवढे मतदार आहेत. त्यामध्ये पुरुष मतदार पंधरा लाख पस्तीस हजार आठशे अठ्ठावन्न आणि महिला मतदार चौदा लाख पन्नास हजार सातशे अकरा आहेत. तर थर्ड जेंडर जे आहेत ते एकोणनव्वद आहेत. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये आज रोजी पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांची संख्या तीस हजार तीनशे चार आहे. जे दिव्यांग बांधव मतदार आहेत ते बारा हजार सहाशे शहात्तर आहेत. आणि या सगळ्या दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांना घरी बसून मतदान करण्याची सुविधा निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना दोन्ही ऑप्शन असतील की ज्यांना मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करायचं आहे तर ते तसाही ऑप्शन करू शकतील, किंवा जे अगदीच वयोवृद्ध आहेत किंवा त्यांना मतदान केंद्रापर्यंत जाता येत नाही तर त्यांच्यासाठी आपली पथकं घरी जाऊन मतदानसुद्धा घेणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये सव्वीसशे बहात्तर एवढी मतदान केंद्र आहेत आणि या सगळ्या मतदान केंद्रावरती आपण ई व्ही एम मशीन वगैरे सगळ्या पुरवलेल्या आहेत. आपल्याकडं फ्लाईंग स्क्वॉड आणि स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम अशा एकशे पंचेचाळीस टीम नियुक्त केलेल्या आहेत. मतदारांसाठी साठी टोल फ्री क्रमांक एकोणीसशे पन्नाससुद्धा अवेलेबल करून दिलेला आहे. जवळपास जिल्ह्यामध्ये एकवीस हजारच्या आसपास नऊ मतदार आहेत. तर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या नऊ मतदारांना आणि सर्वच मतदारांना आवाहन करण्यात येतं की सव्वीस एप्रिल रोजी जे मतदान आपल्याकडं होणार आहे लोकसभेसाठी, तर त्या दिवशी आपला वेळात वेळ, बहुमूल्य वेळ काढून आपलं ओळखपत्र घेऊन, ओळखपत्रासाठी सुद्धा भारत निवडणूक आयोगानं आपलं निवडणूक ओळखपत्र शिवाय त्याला पर्याय म्हणून बारा प्रकारची ओळखपत्राची यादी दिली आहे. त्यापैकी कुठलंही एखादं ओळखपत्र घेऊन मतदान केंद्रावरती जावं आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढवावी असं आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.